हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. स्वामींचरणी मनोमन प्रार्थना करते की तुम्हाला सगळ्यांना चांगले आरोग्य प्राप्त होऊ दे, त्यासोबतच तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामींनी लवकरात लवकर पूर्ण करू दे. चांगलं आरोग्य असेल तर आपण आपल्या ज्या इच्छा आहेत त्यांचे जे आहे लाभ घेऊ शकतो. म्हणूनच आरोग्य देखील तितके महत्त्वाचे आहेत. स्वामींचरणी ही प्रार्थना अर्पण करून आपल्या आजच्या विषयाकडे वळूया. एकादश जी सगळ्यात मोठी आहे, आळंदीची यात्रा असणारी अशी ही कार्तिकी एकादशी म्हणजेच उत्पन्न एकादशी. तर ज्ञानेश्वर महाराजांचा समाधी सोहळा देखील असतो. या एकादशीनंतर तीन ते चार दिवस यात्रा देखील असते आळंदीची. तर जरूर अनेक जण भाविक भक्त जात असतात, तर तुम्ही देखील जरूर आळंदीच्या दर्शनाला जावं. कारण हे जे व्रत आहे ना, भगवान श्री विष्णूंना समर्पित आहे. कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या एकादशीच्या दिवशी हे व्रतच केलं जातं. अनेक भाविक उपवास देखील करतात वर्षातून एकदा. हा जो आहे कार्तिकी एकादशीचा विधिपूर्वक पूजा करतात. एकादशीचे व्रत अत्यंत महत्त्वाचे का मानलेले आहे यासाठी मी तुम्हाला कथा देखील सांगितलेली आहे व्यवस्थित. फक्त कथा ऐकल्याने देखील तुम्हाला उपवासाचे फल प्राप्त होते, तर जरूर ती कथा ऐका. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी ती तुम्हाला व्यवस्थित डिटेलमध्ये सांगितलेली आहे, तर ती देखील तुम्ही जरूर ऐकावी. आणि हे जे पाच उपाय सांगणार आहे तुम्हाला मी, तर ते जरूर करा आजच्या दिवशी. साधे सोपे उपाय मी नेहमी घेऊन येत असते तुमच्यासमोर, जे कोणीही करू शकतं. अगदी जॉबला जाणारे, धावपळीचे जीवन असणारे आपले परिवारातील सदस्य देखील हे उपाय जरूर करू शकतात. यासोबतच तुळशीचं महात्म्य मी सांगितलेले आहे. खूप असं खूप असे उपाय देखील तीन त्यामध्ये पॉवरफुल सांगितलेले आहेत. का तर कार्तिक आणि मार्गशीर्षमध्ये तुळशीची खूप आपण सेवा करायची आहे, जेणेकरून लक्ष्मी माता अखंडितपणे आपल्याला वरदान देईल. चला आपल्या विषयाकडे वळूया, पण तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि प्रथमच व्हिडिओ पाहताय तर एक लाईक करा व्हिडिओ जर आवडला तर. आणि आजपर्यंत व्हिडिओ पाहताय पण सबस्क्राईब केलेले नाही आहे तर त्यांनी देखील असं करू नका, लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशा साध्या सोप्या गोष्टींची चर्चा आपण इथं करत असतो. तर एकादशीच्या दिवशी काय करायचं आहे ते बघूया, पण त्याआधी एकादशीची जी आहे तिथी ती कधी आहे नेमकी, तर सव्वीस नोव्हेंबरला उदय तिथीनुसार ही साजरी कर केली जाते. बरोबर रात्री पंचवीस तारखेला एक वाजून एक मिनिटांनी सुरू होत आहे. तर उदय तिथीनुसार दुसऱ्या दिवशी हे व्रत धरायचं आहे, म्हणजे उपवास करायचा आहे. आणि ही जी कामं मी तुम्हाला सांगत आहे पाच किंवा सहा, ती काय करायची आहेत तर ती बघूया.
तर एकादशीला ना भगवान नारायणांसमोर तुम्ही दिवा लावायचा आहे सर्वप्रथम तुपाचा. सकाळी संध्याकाळी तुम्हाला दोन्ही टायमिंगला जमेल तर ठीक आहे, नाही तर संध्याकाळी तरी निदान फूल अर्पण करायचं आहे, पिवळ्या रंगाचं फुलं, झेंडूचं किंवा आणखी कोणतंही. तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा दिवसभरामध्ये शक्य तेवढा जप करा. आणि जर बसून एक माळ करता आली ना तुपाच्या दिव्यासमोर तर याहून अत्यंत चांगला म्हणजे योग नाही किंवा चांगलं पुण्यकर्म नाही. कारण आपलं जे कर्म आहे तो साठा आपल्याला वाढवत जायचा आहे, जेणेकरून पुण्याचा बँक बॅलन्स जर आपल्याकडे असेल ना तर कोणत्याही विघ्न बाधा येऊ देत, त्या आपल्याला अशा टच न करता आपल्या शेजारून निघून जातात असं म्हटलं जातं. तर याचा अनुभव जे जप करतात ना त्यांना जरूर येतो. तसेच उत्पत्ती एकादशीला तुळशीसमोर देखील एक दिवा लावायचा आहे आणि तुळशी मातेला पिवळंच फूल अर्पण करायचं आहे, नैवेद्य दाखवायचा आहे साखरेचा, दूध साखरेचा. आणि तुळशी मातेसमोर एक छोटासा कलाव्याचा तुकडा जो असतो धागा, तो बांधायचा आहे. आज एकादशीच्या दिवशी आपली मनातील इच्छा जी आहे ना, एकच अशी इच्छा जी पूर्ण व्हावी वाटते, तर ती तुम्ही सलग अकरा किंवा एकवीस एकादशी हा कलावा बांधायचा आहे आणि आपली इच्छा म्हणायची आहे. आणि अकरा फेऱ्या आपल्याच तुळशीच्या भोवती घ्यायच्या आहेत. जर तुळस घरात लावली नसेल तर जरूर लावा तुम्ही, मी वारंवार सांगत आहे, तुळशीचे खूप चांगले अनुभव येतात आणि जी निगेटिव्हिटी आहे ती देखील दूर होते तुळशीच्या या एका रोपामुळे. तिसरा उपाय बघूया की उत्पत्ती एकादशीच्या दिवशी ज्यांना ज्यांना शक्य आहे त्या सगळ्यांनी दान जरूर करा. दानाचं खूप महत्त्व आहे. अन्न, कपडे, गरम जे उबदार कपडे आहेत, थंडी आहे तर ते, पैसे हे दान करा जरूर. यामुळे कुटुंबात सुख समृद्धी नांदते. तसेच यासोबत शाळीग्राम जे मी तुम्हाला सांगितलं होतं, तुळशीचे लग्न लावताना शाळीग्राम जरूर तुम्ही घेऊन या, तर त्या शाळीग्रामांना आज कोमट पाण्याने आंघोळ घालायची आहे. या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद मिक्स करायची आहे आणि मग आंघोळ घालायची. या दिवशी शाळीग्रामांना पिवळं कापड म्हणजे पिवळे कपडे परिधान करायचे आहेत. थोडंसं पिवळं कापड तिथं त्यांना अर्पण करायचं आहे. स्वतः देखील आजच्या दिवशी पिवळे कपडे परिधान करायचे आहेत. शक्य असतील तेवढे पिवळे कपडे तुम्ही परिधान करा, नसतीलच तर तुम्ही पांढऱ्या कलरचे कपडे देखील परिधान करू शकता. यामुळे साक्षात विष्णुदेवांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आपला गुरुग्रह स्ट्रॉंग होतो. म्हणून पिवळ्या रंगाच्या वस्तूंचं देखील दान तुम्ही जरूर करू शकता.
त्याचबरोबर आजच्या दिवशी भगवान विष्णूंना केशर मिश्रित दुधाचा अभिषेक करायचा आहे. भगवान विष्णूंची मूर्ती असेल, बाळकृष्णाची मूर्ती असेल किंवा विठ्ठलाची मूर्ती असेल तर दुधाचा अभिषेक करायचा आहे. पहिल्यांदा पाण्याने अभिषेक करायचा, त्यानंतर केशर मिश्रित दुधाचा अभिषेक करायचा. केशर जर नसेल थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे जे दूध आहे ते सगळ्यांनी घरामध्ये तीर्थ म्हणून घ्यायचं आहे. या उपायाने जीवनातील सर्व त्रास दूर होऊ लागतात. हळूहळू तुम्ही सगळ्या गोष्टीतून बाहेर पडता. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी आणखीन काय करू शकतो तर केसर, हळद आणि चंदन या तीन गोष्टी एकत्र करायच्या आहेत. भगवान विष्णूला टिळक लावायचा आहे आणि तोच टिळक आपल्याला स्वतःला देखील लावायचा आहे. जेव्हा हा टिळक आपण कपाळावरती लावतो तेव्हा मंत्र म्हणायचा आहे, ओम ब्रूम बृहस्पते नमः, ओम ब्रूम बृहस्पते नमः असा मंत्र म्हणायचा आहे तुम्ही पाच किंवा सात वेळा. आणि मग तो आपला जो आहे कपाळावरती लावलेला जो बोट आहे तो काढायचा आहे. तसेच पिवळी फुलं अर्पण करायची तुम्हाला सांगितलं मी, यामुळे वैवाहिक जीवनातील समस्या दूर होतात. आणि एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायला विसरू नका. संध्याकाळीच दिवा लावायचा आहे. सकाळी जाता जाता तुम्ही ऑफिसला वगैरे जल अर्पण करू शकता आणि संध्याकाळी दिवा लावू शकता. या उपायाने लवकर कर्जमुक्ती मिळते असं शास्त्रामध्ये नमूद आहे. मग प्रत्येक एकादशीला तुम्ही हा उपाय जरूर करू शकता. तसेच या ज्या पाण्यामध्ये जे पिंपळाच्या झाडाला आपण पाणी अर्पण करणार आहोत त्यामध्ये काळे तीळ जर मिक्स केले तर अतिशय उत्तम. यासोबतच पितृदोष देखील आपला कमी होतो आणि दूर होऊ लागतो जर आपण हा उपाय सातत्याने केला तर. यासोबतच भगवान विष्णूंना म्हणजे बाळकृष्णाला वगैरे तुम्ही तुळशीपत्र अर्पण करायचे आहेत. अकरा, एकावन्न, एकशे आठ तुळशीपत्र अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर मंजुळा देखील अर्पण करायच्या आहेत. मंजुळा जेव्हा आपण अर्पण करतो तेव्हा साक्षात तुळशीचं जे आहे मंजुळाचा भार तो आपण हलका करतो, ओझं कमी करतो. म्हणजे आपल्या जीवनातील देखील जे काही ओझं आहे किंवा कर्ज आहे, आणखीन कोणत्या गोष्टीचं ओझं आपल्याला वाटतं ते भगवान विष्णू आपल्या दूर करतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. यासाठी डिटेल व्हिडिओ मी तुम्हाला सांगितलेला आहे, तुळशीच्या मंजुळांचं काय करायचं, का ओझं असतं हे, तर तो डिटेल व्हिडिओ बघायला विसरू नका. आणि हे उपाय एकादशीला जरूर करा. याच एकादशीला असं नाही, प्रत्येक एकादशीला तुम्ही उपाय करा आणि अनुभव स्वतः जरूर घ्या. चला तर मग पुन्हा भेटू नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.